जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाचं यूट्यूब चॅनल Vedant Editing एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ तो एकदम जबरदस्त. ये हा तुझ्या चिकण्या रपल्याला मन चोरून पाहतोय का या सॉन्गवरती झालेला आहे. तर व्हिडिओ लाईक प्रत्येकाने करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, कारण मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारे Instagram trending reels editing शिकवत असतो. तर सोबतच मित्रांनो, आजच्या व्हिडिओला लागणारा बीटमार्कचा जो व्हिडिओ होतो आणि सॉन्ग आहे मित्रांनो, तो आपल्या टेलिग्राम चॅनलवरती किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे मित्रांनो. तर त्या बीटमार्कच्या व्हिडिओला आणि सॉन्गला जो आहे तो पासवर्ड लागणार आहे, ते पासवर्ड मी या व्हिडिओमध्ये बोलून दाखवणार आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, जराही न वेळ घालवता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिल्यांदा मित्रांनो, प्ले स्टोअरवरती जाऊन सुपर VPN हा ॲप डाउनलोड करायचा आहे. त्यानंतर ना सिंगापूरचं VPN connect करायचं आहे. तर बघू शकता मित्रांनो, मी सुपर VPN हा म्हणजे सुपर VPN सिंगापूरचं सर्व्हर कनेक्ट केलेलं आहे. त्यानंतर ना आपल्याला CapCut Pro application आपल्या टेलिग्राम चॅनलवरून डाउनलोड करून ओपन करून घ्यायचं आहे. ओपन केल्यानंतर ना त्यानंतर ना न्यू प्रोजेक्टवरती क्लिक करायचे. न्यू प्रोजेक्टवरनं इथे मी तुम्हाला जो व्हिडिओ दिलेला आहे तो ॲड करून घ्यायचा आहे. तो व्हिडिओ ॲड केल्यानंतर ना त्या व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचं, या लेअरवरती. त्यानंतर ना खाली स्क्रोल करायचे, इथे एक्स्ट्रॅक्ट ऑडिओ नावाचं एक ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर ना इझिली आपला सॉन्ग जो आहे तो व्हिडिओपासून वेगळा होऊन जाईल. त्यानंतर ना या सॉन्गवरती क्लिक करायचे, खाली स्क्रोल करायचं, इथे बीट्सचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचे. तर इथे बघू शकता मित्रांनो, एकदमच जिथे जिथे आपण आपला फोटो जो आहे तो एकदमच हलतोय मित्रांनो, मी व्हिडिओ दिलेला त्या व्हिडिओमधला. तर इथे अशा प्रकारे बीट्स ॲड करून द्यायचे आहेत. ॲड बीटवरती क्लिक केल्यानंतर ना बीट म्हणजे बीट जो आहे तो ॲड होऊन जाईल.
तर अशा प्रकारे बीट्स ॲड करून घ्यायचे आहेत मित्रांनो. तर मी इथपर्यंत ॲड केलेलं आहे, तर तुम्ही बाकीचे तुम्ही पुढचे ॲड करून घ्यायचे. त्यानंतर ना व्हिडिओच्या लेअरवरती क्लिक करायचे, खाली स्क्रोल करायचं, इथे रिप्लेस नावाचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं. इथे आपला इमेज अपलोड करायचं, ॲड करून घ्यायचं आहे. तर इमेज ॲड केल्यानंतर ना असं दोन बोटाने खेचून मोठं करून घ्यायचं आहे. हे हिशोब आपल्या हिशोबाने सेट करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पुढच्या बीटवरती यायचं आहे, इथे स्टार्ट लिहायचं आहे फिरवून. त्यानंतर ना स्प्लिटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. आता तुम्ही जिथे जिथे बीट्स ॲड केलेले आहेत ना तिथे तिथे स्प्लिट करायचे. तर अशा प्रकारे इझिली स्प्लिट होऊन जाईल. तर आता स्प्लिट करून घ्यायचं आहे. तुम्ही स्प्लिट केल्यानंतर ना मी तुम्हाला जिथे जिथे कुठले कुठले ॲनिमेशन्स आणि कुठले कुठले समधी हे सांगतो मित्रांनो इफेक्ट्स, ते तुम्ही ॲड करून घ्यायचे आहेत. तर सर्वात पहिल्यांदा स्प्लिट केल्यानंतर ना आणि सॉंगला बीट ॲड केल्यानंतर ना दोन बोटाने असं मोठं करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना पहिल्या लेअरवरती क्लिक करायचं आहे, ॲनिमेशन्सवरती क्लिक करायचं आहे, इथे कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. आता तर इथे सिम्पली कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना इथे 2 नंबरला एक पॉपिनिंग कँडी हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचं पहिल्या लेअरला. पुढच्या लेअरवरती यायचं आहे, इथे डेझर्ट राईट ॲनिमेशन ॲड करायचं आहे, इथे कॉम्बोमध्ये भेटून जाईल. त्यानंतर ना इथे डेझर्ट लेफ्ट ॲड करायचं आहे. त्यानंतर पुढच्या लेअरवरती यायचं आहे, डेझर्ट राईट, इथे डेझर्ट लेफ्ट इथे ॲड केल्यानंतर ना इथे 2 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचं, लेअरवरती यायचं आहे, इथे इनवरती क्लिक करायचं आहे. स्विंग राईट हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे इनमध्ये. त्यानंतर ना इथे रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे पुढच्या लेअरवरती. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती जायचं आहे, इथे सुद्धा रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या लेअरला देखील रॉक व्हर्टिकली ॲड करायचं आहे. त्यानंतर ना आता 5व्या सेकंदच्या पुढच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, स्ट्रेच अँड डेझर्ट हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. पुढच्या बीटवरती यायचं आहे 7 सेकंदच्या लेअरवरती. त्यानंतर ना कॉम्बोमध्ये बाउन्स वन हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे इनमध्ये जायचं, पुढच्या लेअरवरती येऊन रॉक व्हर्टिकली हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना पुढच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं आहे, वेव्ह अँड स्लाइड हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. 9 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे बाउन्सी पुश हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर ना इथे 10 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इनमध्ये जायचं आहे, स्विंग राईट हा एक ॲनिमेशन आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. 11 सेकंदच्या लेअरवरती यायचं आहे, इथे क्रॉस शेक हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. लास्टच्या लेअरवरती यायचं आहे, कॉम्बोवरती क्लिक करायचं, बाउन्स हा एक वन हा एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे. तर ॲनिमेशन जो आहे तो सगळे आपले ॲड होऊन झालेले आहेत मित्रांनो. त्यानंतर ना इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे.
आता सर्वात पहिल्यांदा इथे व्हिडिओच्या स्टार्टला यायचं आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं इथे ओपनिंग अँड क्लोजिंगवरती जायचं आहे. ट्रेंडिंगमध्ये सुद्धा भेटून जाईल मित्रांनो इझिली आपल्याला. तर मित्रांनो स्टेप 1 पासवर्ड जो आहे तो 81 स्टेप 1 पासवर्ड आहे. पुढचा स्टेप मी सांगणार आहे मित्रांनो. तर इथे एक्झर्नल स्पॉट 1 नंबरला ट्रेंडिंगमध्ये भेटून जाईल, तो ॲड करून घ्यायचा. त्यानंतर ना इथे 5 सेकंडच्या बीटपर्यंत वाढवून घ्यायचं आहे. त्यानंतर ना इथे बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्ट्सवरनं आता ग्लोविंग लाईन्सवरती क्लिक करायचं आहे. इथे ते बघू शकता मित्रांनो ग्लोविंग लाईन्स थोडंसं म्हणजे चौथ्या नंबरला ग्लोविंग लाईन्स आहे, त्याच्यामध्ये पाचव्या नंबरला सॉरी चौथ्या नंबरला इव्हॉल्विंग लाईटिंग हा एक ॲनिमेशन इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. 4 सेकंदपर्यंत. ते 4 सेकंदच्या थोडंसं पुढे यायचं आहे. 4 सेकंद 8 फ्रेमवरती यायचं आहे. त्यानंतर ना व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरनं ते स्पार्कवरती यायचं आहे. त्यानंतर ना कोलिजन स्पार्क हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. ॲड केल्यानंतर ना 4 सेकंदवरती यायचं आहे. व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं. तुम्हाला जर आवाज माझा वेगळा येत असेल वारं सुटल्यामुळं तर तुम्ही ॲडजस्ट करून घ्या. त्या आता नाईट क्लबवरती क्लिक करायचं आहे. स्प्लिट फिकर हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. त्याची स्पीड आपल्याला ॲडजस्टवरती क्लिक करून त्याची स्पीड आपल्याला 68, 65 ते 70च्या मधल्या म्हणजे त्याच्यामध्ये ठेवायचं आहे. त्यानंतर ना आता काय करायचं, 5 सेकंदच्या बीटवरती यायचं आहे. आता व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना लास्टून 2 नंबरला स्प्लिटचं ऑप्शन बघायला भेटेल, याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर ना 3 नंबरला जो 3 लेअर मिरर हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे 7 सेकंदच्या पुढच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आणखी एकदा 5 सेकंदच्या बीटवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना लाईट इफेक्टमध्ये यायचं आहे. इथे हेलो टू हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा आहे. इथे 6 सेकंदच्या बीटपर्यंत, 6 सेकंदच्या पुढच्या बीटवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. इथे बटरफ्लायजमध्ये यायचे. त्यानंतर ना बटरफ्लाय ड्रीम हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचा इथे 8 सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना ते आता काय करायचं, इथे 8 सेकंदच्या बीटपाशी यायचं आहे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना रेट्रोमध्ये जायचं. इथे व्हिडिओ इफेक्ट्समध्ये रेट्रोमध्ये गेल्यानंतर ना इथे खाली थोडंसं स्क्रोल करायचं. इथे रोलिंग फिल्म हा एक इफेक्ट तो बघायला भेटेल मित्रांनो, तो आपल्याला 10 सेकंदच्या बीटपर्यंत ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर ना 8 सेकंदच्या बीटवरती यायचे, व्हिडिओ इफेक्ट्सवरती क्लिक करायचे. त्यानंतर ना बटरफ्लायजमध्ये येऊन 2 नंबरला बटरफ्लाय डान्स हा एक जो इफेक्ट आहे तो ॲड करून घ्यायचा 10 सेकंदच्या बीटपर्यंत. त्यानंतर ना आता काय करायचं, 10 सेकंदच्या म्हणजे 9 सेकंद 15 फ्रेम, सॉरी, 25 फ्रेमच्या बीटवरती यायचं आहे. व्हिडिओ, सॉरी, बॉडी इफेक्ट्सवरती क्लिक करायचं आहे. ग्लोविंग लाईन्समध्ये यायचं आहे. त्यानंतर ना ग्लोविंग लाईन्समध्ये मेकॅनिकल हा एक इफेक्ट आहे, तो ॲड करून घ्यायचं 10, 11 सेकंद 15 फ्रेमच्या बीट पुढे. त्यानंतर ना आपला जो व्हिडिओ तो बनवून रेडी होऊन जाईल मित्रांनो. तर सेव्ह करण्यासाठी वरील शेअरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तर इझिली आपल्या गॅलरीमध्ये सेव्ह व्हायला सुरुवात होईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. आजचा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या Vedant Editing यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.